नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चीज कॉर्न मटर कचोरी घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत.
त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी दोन कप मैदा घेतलेला आहे, मक्याचे दाणे आणि वाटाणा असा उकडवून घेतलेला आहे, तीन उकडलेले बटाटे घेतले आहेत, चीज घेतला आहे, अर्धा चमचा धने घेतले आहेत, अर्धा चमचा बडीशॉप घेतले आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, चिली फ्लेक्स घेतलेला आहे, गोड चटणी, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ. चला तर आपण आता मसाला तयार करून घेऊ. इकडे मी फ्राय पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता धणे घालून घेऊ, मग बडीशॉप, मग जिरं. हे दोन ते तीन मिनिटं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आपलं भाजून झालेलं आहे. आपण आता हे खलबत्त्यामध्ये क्रश करून घेऊ. खलबत्त्यामध्ये क्रश करून घ्यायचं मसाला तो. आपण आता मक्याचे दाणे आणि वाटाणा खलबत्त्यामध्ये थोडेसे क्रश करून घेऊ. खलबत्त्यामध्ये आपण घालून घेऊ. हे क्रश करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता असा वाटाणा आणि मका क्रश करून घ्यायचा खलबत्त्यामध्ये. तुम्ही मिक्सरला पण क्रश करू शकता. चला तर आपण आता चीज कॉर्न मटर कचोरीचं सारण तयार करून घेऊ. मी इकडे बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता बटाटा किसून घालू. असा बटाटा किसून घ्यायचा, तुम्ही मॅश पण करू शकता. बटाटा आपला किसून झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये कॉर्न आणि मटरचं सारण घालून घेऊ, जे आपण क्रश केलं होतं ते. आपण जो मसाला तयार केलेला धने जिरे बडीशॉपचा तो घालून घेऊ. मग चिली फ्लेक्स, काळी मिरी पावडर, लाल तिखट मसाला, गोड चटणी, चवीनुसार मीठ. आपण आता ह्याच्यावरती चीज किसून घेऊ. चीज असं किसून घ्यायचं. चीज आपलं किसून झालेलं आहे. आपण आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊ चमच्याच्या साहाय्याने.
आपलं चीज कॉर्न मटर कचोरीचं सारण तयार झालेलं आहे. चला तर आपण आता कचोरीचा डो तयार करून घेऊ. इकडे मी भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता मैदा घालून घेऊ. मग तूप घालून घेऊ. दोन चमचे इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. मग चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ हाताच्या साहाय्याने. पिठाची कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे. तुम्ही तूपऐवजी तेल तेलाचा पण वापर करू शकता. आपण आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेऊ. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आपण आता जे कचोरीचं सारण तयार केलेलं होतं त्याचे गोळे तयार करून घेऊ. असे हे गोळे करून घ्यायचे. असे मिश्रणाचे गोळे करून घ्यायचे. मैद्याच्या पिठाचे असे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आपण आता ह्याच्या एक एक गोळ्याची पारी तयार करून घेऊ. अशी पारी तयार करून घ्यायची. आपली पारी तयार करून झालेली आहे. आपण आता जे स्टफिंग केलेलं आहे सारण ते त्याच्यामध्ये भरू. हे असं भरून घ्यायचं. अशी कचोरीचा आकार देऊन बनवून घ्यायचं हे असं. चला तर आपण आता कचोरी डीप फ्राय करून घेऊ. इकडे मी ते तेल गरम करत ऑलरेडीच ठेवलेलं होतं. आपण आता त्याच्यामध्ये कचोरी घालून घेऊ. आपली कचोरी तयार झालेली आहे.
माझी ही cheese corn matar kachori recipe आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.